आनंदामध्ये जायचं, लक्षात घ्या. हा, येऊ दे, कुत्री वगैरे येतात, व्याख्यानाला येतात माझ्या, अजिबात त्याला दगड मारायचा काय नाही, ते ऐकतं जातं. बस रे खाली बस खंड्या, हा तिथं बस, कुठे तर बस. ऐक चला, ऐक ऐका, आलं का लक्षात? त्यामुळं आज जाताना आनंदात उड्या मारत घराकडं जायचं. आणि आज मला काय टेन्शन नाही, कारण काय हा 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 मस्त असं वाटायला लागलं की महाराष्ट्रात माझं घर आहे आणि माझ्या घरचा हा कार्यक्रम आहे. एवढं सुंदर वातावरण आजचं आहे, लक्षात घ्या. एक 20-20 हजार लेकरं माझ्या समोर असतात, 20-20 हजार लेकरं. झाडावरचा पक्षी सुद्धा मी उठू देत नाही. परवा लासलगावचं रेकॉर्ड ब्रेक, जवळजवळ 25-30 हजार लोक आली होती व्याख्यानाला. एक झाडावरचा पक्षी हलू देत नाही, एवढी वाचासिद्धी मातानं आपल्या आशीर्वादानं जगदंबेच्या कृपेनं या जिभेवरती आली. एक आनंदानं सगळ्या महाराष्ट्र नाही तर आता देशभर फिरत असतो. पण इयत्ता चौथी, इयत्ता पहिली ते चौथीची कार्टी जर माझ्या समोर आली तर मात्र माझा हातपाय लटलटायला लागतात, कारण ही कार्टी कधी काय करतील याचा अंदाज नाही. अनेकांची व्याख्यानं यांनी पाडली, कीर्तनकारांना तर घरला पळवून घालवलं, शिक्षकांच्या तोंडाला तर यांनी फेस आणलेला आहे. एकदा कार्ट शाळेतनं घरला कधी जाईल शिक्षक वाट बघत बसतो, आणि घरातनं कार्ट शाळेला कधी जाईल त्याचा आई बाप वाट बघत बसतो. एवढी कार्टी ही नालायक आहेत, लक्षात घ्या. परवा पश्चिम महाराष्ट्रात रत्नागिरीला माझा कार्यक्रम होता. रत्नागिरीला माझा कार्यक्रम होता. नटून थटून असा अंगठ्या घालून मी खुर्चीमध्ये बसलेलो होतो. आणि एक मॅडम पर्स लावून अशा डुलत डुलत माझ्या जवळ आल्या. मला म्हणाल्या, सर तुम्ही आमच्यावर अन्याय करताय. म्हणलं, माते भगिनी काय तुझ्यावर अन्याय केला ग? तर ती माता मला म्हणे, सर तुम्ही सगळ्या युनिटला परवानगी दिली, आमच्या युनिटला तुम्ही परवानगीच दिली नाही. म्हटलं, माते भगिनी कोणतं ग तुझं युनिट? तर ती माता मला म्हणती, लहान गट मोठा गट इयत्ता पहिली ते चौथीचं माझं युनिट आणि मी त्याची मुख्याध्यापिका. मी म्हणलं, एक काम कर, सगळी कार्टी गाडीत घालून तसंच गोव्याला खाली पिकनिकला जा, पण ही कार्टी माझ्या समोर आणून बसवायची नाही. मॅडम लय हुशार होत्या. मॅडम मला म्हणाल्या, सर तुमच्या पुढे बसवत नाही, मागं बसवली तर चालतील का? मी म्हणलं ठीक आहे, पाठीमागं बसव, पण 100 फूट लांब बसवायची कार्टी. आणि तिथं दोन शिक्षक बसवायचा, हातामध्ये दोन काट्या. जर पोराने दंगा केला तर हातातला माईक खाली ठेवणार, निघून जाणार. मॅडम गेल्या आनंदानं हरणासारख्या उड्या मारत. मला वाटलं 50-50 कार्टी घेऊन येतील, चांगली 100-150ची हनुमान गँगच घेऊन आल्या. कार्टी पण एवढी नालायक, कोण उड्या मारतय, कोण छड्डी झाडतय, कोण माती उधळतय, कोण एकमेकाला दगड मारतोय. एक तर माझ्या जवळ आलं मला वॅक करून गेलं. मेलो म्हणलं, आता वसंतराव व्याख्यान सोडा, परिवर्तन सोडा, तुम्ही आता घरला जायचं. मग मी पण ठरवलं, आज घरी जायचं पोरीनं, वसंत हंकारे नाव टाकायचं, शेकडो नाही हजारो व्हिडिओ येतात बघ. एक असाच लेकरांच्या मध्ये मी उभा असतो, खुर्चीवरती उभा असतो, एक पाय खुर्चीवरती एक पाय खाली, आणि लेकरांच्या छताडावर तांडव करत आई बाप आहे आणि हे राष्ट्र मी पेरत असतो. लाकडाची मोठी खुर्ची होती, मध्ये मी उभा होतो. व्याख्यान एवढं रंगलेलं होतं, प्रत्येक माता भगिनी पिता पालक माझ्या व्याख्यानामध्ये अगदी गुंग झालेला होता. आणि पाठीमाग बसलेलं ते लहान गटाचं एक कार्ट कधी रांगत रांगत येऊन खुर्चीच्या खाली बसलं होतं कोणालाच माहिती नव्हतं. आणि जसं व्याख्यान रंगात आलं, कार्ट्यानं मुडकं बाहेर काढलं आणि खालनं मला म्हणतंय, साहेब मागणं पॅन्ट फाटल्या तुमची. पॅन्ट फाटल्या म्हणल्यावर पहिला मी खाली उडी टाकली, कारण पाठीमागून 3 कॅमेरे सुरू होतं, सगळ्या रत्नागिरीला लाईव्ह चाललं होतं. म्हणलं वसंतराव फाटलेला नकाशा आता घराघरामध्ये पोहोचला, म्हणून हळूच माग मी हात लावला, बघतोय तर काय सगळं काय व्यवस्थित होतं. मग मात्र कार्ट्याकडे एवढं मोठं डोळं केलं आणि कार्ट्याला म्हणलं कुठं फाटल्या रे, तर कार्ट खालनं मला म्हणतंय कसं फसवलं, थोबाड फोडीन म्हणलं तुझी. अशी कार्टे आहेत, लक्षात घ्या.